तुम्हाला माहिती आहे का, यावेळेस जे इलेक्शन झालेलं आहे ते जगातील सर्वात महागडं इलेक्शन म्हणून ओळखलं जाणार आहे. Voting करण्यात वापरण्यात येणारी ईव्हीएम मशीन कशी चालते? एकाच वेळेस दोन बटन दाबले तर काय होईल? इलेक्शन संपल्यानंतर बटन दाबण्यात आले तर काय होईल? इलेक्शनच्या वेळेस जर लाईट गेली तर इलेक्शन चालू राहतील का? एक इलेक्शनच्या वेळेस नेमका खर्च किती होतो? बोटावर लावण्यात येणारी शाई कशी असते आणि ती शाई का लावण्यात येते? अशा भरपूर प्रश्नाची उत्तरं आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. या व्हिडिओद्वारे जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या, कारण की अपलोड होणारा व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळवण्यात येईल. ईव्हीएम मशीनच्या आधी इलेक्शन व्हायचे तेव्हा बॅलेटद्वारे आपलं मत जमा करावं लागत होतं. त्यामध्ये एवढी ॲक्युरेसी येत नव्हती, कारण की पेपरवर स्टॅम्प करून आपल्याला तो पेपर बॅलेट म्हणून त्या मतपेटीत टाकावा लागत होता. पण स्टॅम्प करत असताना कधी कधी तो स्टॅम्प वरच्या रेषेला किंवा खालच्या रेषेला टच होत होता आणि त्यावेळेस रूलनुसार त्या मताला लॅप्स केल्या जात होतं, म्हणजे ते मत इनव्हॅलिड म्हणून कन्सिडर केल्या जात होतं. अशाच पद्धतीने खूप सारे मतं इनव्हॅलिड होत होते. याचमुळे कदाचित ॲक्युरेसी मध्ये पण फरक पडत होता. आणि अजून एक दुसरा प्रॉब्लेम हा होता की हे सेफ पण नव्हतं, म्हणजे बूथ कॅप्चरिंग केल्या जात होती. असे पण काही किस्से आपल्याला बघायला भेटलेले आहे ज्यामध्ये मतपेटीमध्ये लोकांनी शाई टाकून दिलेली आहे, यावेळेस ते मत लॅप्स होऊन जात होते. आणि त्याचबरोबर मतमोजणीच्या वेळेस पण खूप जास्त टाइम लागायचा, तो साधारण ते बहात्तर ते अठ्याहत्तर तास एवढा होता. आणि जेव्हा मतमोजणीसाठी जे व्यक्ती तिथे बसलेले आहेत त्यांना हॉलच्या बाहेर जायला अलाउड नव्हतं जोपर्यंत मतमोजणी होत नाही तोपर्यंत. म्हणजे एवढा वेळ त्यांना मतमोजणीसाठी त्या हॉलमध्येच बसून मतमोजणी करावी लागत होती. आणि ईव्हीएम मशीन आपण एकोणावीसशे नव्वदच्या दशकात वापरायला सुरुवात केलेली आहे. ईव्हीएम मशीन आपल्या देशात सर्वात पहिल्यांदा केरळामध्ये वापरण्यात आलेली होती. ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. एकोणावीसशे मध्ये सर्वात पहिल्यांदा केरळमध्ये ईव्हीएम मशीनचा वापर जेव्हा केलेला होता तेव्हा केरळमध्ये खूप मोठे मतदान चालू होते आणि त्यावेळेस एका उमेदवाराची एकशे तेवीस मतांनी हार झाली होती. त्या उमेदवाराला असं वाटलं की ईव्हीएम मशीन मध्ये काहीतरी गोंधळ आहे, म्हणून त्या उमेदवारांनी कोर्टात केस दाखल केली. कोर्टाने आदेश दिले की पुन्हा एकदा मतदान करण्यात यावं. आणि नंतर काय घडलं तर तोच उमेदवार दोन हजार मतांनी जिंकून आला. म्हणजे या गोष्टीने याला प्रूव्ह केलं की खरंच ईव्हीएम मशीन मध्ये काहीतरी गोंधळ झालेला होता. आणि त्याचमुळे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत ईव्हीएम मशीनवर बंदी आणण्यात आलेली होती. ईव्हीएम मशीनचा long form electronic voting machine असा होतो. बघायला गेलं तर खूप सिंपल मशीन वाटते ही. सिंपल बॉक्स असतो, त्यावर खूप सारे बटन असतात आणि बटन दाबल्यानंतर त्याच्या समोर लाईट ब्लिंक करतात आणि खूप सिंपल याला बनवल्या जात. परंतु ती जेवढी सिंपल दिसते तेवढी सिंपल नसते. खूप कॉम्प्लेक्स इंजिनिअरिंगचा रिझल्ट आहे ती मशीन. त्याच्यामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीची टेक्नॉलॉजी वापरली जाते. तुम्हाला वाटत असेल की ईव्हीएम मशीन ही प्रत्येक इलेक्शनला जुनीच वापरली जाते, पण तुम्हाला एक फॅक्ट सांगतो की ईव्हीएम मशीन ही फक्त दोन ते तीन वेळेसच वापरात घेण्यात येते, त्याच्यानंतर त्याला स्क्रॅप करून टाकण्यात येतं. टेक्नॉलॉजिकल जर बघायला गेलं तर तीन पार्ट मध्ये ही मशीन डिवाइड केलेली असते. पहिला पार्ट म्हणजे ईव्हीएम मशीन, दुसरा vvpat, तिसरा कंट्रोल युनिट. ईव्हीएम मशीनची किंमत साधारण ते सात हजार नऊशे रुपयापर्यंत असते. कंट्रोल युनिटची किंमत नऊ हजार आठशे रुपयापर्यंत आणि vvpat ची किंमत तब्बल सोळा हजार रुपयापर्यंत. आणि एक युनिक गोष्ट ऐकून तुम्हाला आश्चर्य होईल की ही मशीन कुठल्याही इलेक्ट्रिसिटीवर चालत नाही, म्हणजे याला बाहेरून कुठलीही इलेक्ट्रिसिटी दिल्या जात नाही. याच्यामध्ये स्वतःची बॅटरी युनिट असते, तेही साडेसात वॅट सोबत. ही जी बॅटरी आहे त्याची पॉवर थोडी युनिक आहे. याचं कारण असं की ती सहजपणे मार्केटमध्ये उपलब्ध होत नाही, त्यामुळे ती मशीन स्पेशल पर्पज त्याच मशीनला वापरल्या जाते आणि म्हणून कदाचित पॉवर बॅकअप सेफ राहतो. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या मशीनला बॅटरीवर चालवण्याची काय गरज आहे, इलेक्ट्रिसिटीवर पण ही मशीन चालवल्या जाऊ शकते. परंतु आपल्या भारत देशात खूप सारे असे ठिकाणं आहेत जिथे इलेक्ट्रिसिटी आतापर्यंत कदाचित पोहोचलेली नसावी किंवा लोड शेडिंगचा पण त्रास असतो. लॅक ऑफ इलेक्ट्रिसिटीमुळे इलेक्शन मध्ये काही अडथळे नाही यावेत म्हणून याला स्पेशल बॅटरी बॅकअप दिलेला असतो. या मशीनला कुठलंही ब्लूटूथ, वायफाय, एन एफ सी किंवा कुठलीही वायरलेस टेक्नॉलॉजी नसते. त्याचबरोबर याला कुठलीही वायरवाली टेक्नॉलॉजी पण नसते, म्हणजे याला कुठलाच लॅन पोर्ट तुम्हाला बघायला भेटणार नाही, युएसबी पोर्ट बघायला भेटणार नाही किंवा कुठलाही तुम्हाला पोर्ट या मशीनला बघायला भेटणार नाही. याला जी केबल जोडल्या जाते ती वेगळ्याच टाईपच्या कनेक्टरनी जोडल्या गेलेली आहे, कारण की त्या कनेक्टरद्वारे कोणी त्या डेटाला छेडखानी करावी नाही या उद्देशाने. हे बॅलेटवाले जे युनिट आहे ते कनेक्टेड असतं कंट्रोल युनिट सोबत आणि कंट्रोल युनिट चालवणारा एक समोर बसलेला व्यक्ती असतो. जेव्हा तुम्ही मतदानासाठी बॅलेट युनिटमध्ये जातात, त्या ईव्हीएम मशीन समोर जेव्हा तुम्ही उभे राहता तेव्हा कंट्रोल युनिटद्वारे समोर बसलेला एक व्यक्ती त्याच्यावरचे एक बटन दाबतो आणि त्यानंतर तुमच्या ईव्हीएम मशीनवर एक हिरवा लाईट इंडिकेट करतो आणि तेव्हाच तुम्ही मतदान करू शकता. त्या कंट्रोल युनिटवर बटन न दाबता तुम्ही कितीही प्रयत्न केला त्या ईव्हीएम मशीनवरचे बटन दाबण्याचा तर काहीही फायदा होणार नाही. तुम्हाला जर जुन्या काळातले टेप रेकॉर्डर आठवत असतील तर त्याच्यावरचे जे बटन होते की एक बटन दाबल्यावर दुसरं बटन ऑटोमॅटिक वर जात होतं, तशाच पद्धतीने याची बटन सिस्टीम बनवलेली असते. म्हणजे आपण एका वेळेस एकच बटन दाबू शकतो. तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल की त्या ईव्हीएम मशीन समोर जाऊन एका वेळेस दोन बटन दाबावेत, तर असं केल्याने काहीच फायदा होणार नाही. जे सर्वात आधी बटन दाबल्या गेलेलं असेल ते वोट म्हणून काउंट होईल, दुसरे बटन दबल्याच जाणार नाही. मी दाबून नाही बघितले, पण टेक्नॉलॉजी तुम्हाला समजावून सांगत आहे. काही वर्ष आधीपर्यंत फक्त बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटच होते, त्यामध्ये vvpat नव्हता. पण हल्ली काही वर्षात याला जोडण्यात आलेलं आहे, कारण की जेव्हा तुम्ही ईव्हीएम मशीनवर बटन दाबता तेव्हा बाजूला एक डिव्हाइस मध्ये तुम्ही कोणाला मतदान केलेलं आहे ते पण तुम्हाला चित्राद्वारे दाखवण्यात येते सात सेकंदासाठी. यामुळे तुम्हाला कन्फर्म होते की तुम्ही कोणाला मत दिलेलं आहे. व्हीव्हीपॅटचा long form voter verification paper audit trail असा होतो. तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल की हे तीन वेगळे वेगळे डिव्हाइसेस एकमेकांशी कसे जोडलेले असतात. म्हणजे तुम्हाला जसं मी आता सांगितलं की याला कुठलंच ब्लूटूथ, वायफाय, एन एफ सी किंवा कुठलीच वायरलेस फ्रिक्वेन्सी नसते किंवा वायरवालं पण कम्युनिकेशन कुठलंच नाहीये, तर हे आपापसात जोडले गेलेले असतात युनिक पोर्टनी आणि ते त्यांचं चोखपणे काम करतात आणि बस तेवढंच. व्हीव्हीपॅटला चालू करण्यासाठी दोन पद्धती असतात. एक बटन असते सॉकेटच्या वर, ज्याला एक वर ठेवल्यानंतर मशीन चालू होते, आणि दुसरं म्हणजे त्याला एक नॉब असतो, त्याला दोन मोड असतात. पहिला मोड ट्रान्सपोर्टेशन मोड असतो, म्हणजे जेव्हा मशीन एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेण्यात येत असते तेव्हा त्याला या मोडवर ठेवलं गेलेलं असतं, आणि दुसऱ्या मोडवर जेव्हा हे बटन सेट असेल तेव्हा तुम्ही मतदान करू शकता. कंट्रोल युनिट मध्ये सुद्धा वरच्या बाजूला एक बटन असतं, त्याला दाबल्यानंतर ती मशीन चालू होते आणि जेव्हा त्या मशीनवर लाल लाईट लागलेले असते तेव्हा समजायचं की ती मशीन चालू आहे, आणि त्याच वेळेस ईव्हीएम मशीनवर हिरवा लाईट लागलेला असतो. आणि जेव्हा Voting मशीनवर मतदार हा बटन दाबतो तेव्हा तो लाईट बंद होतो आणि त्याचबरोबर एक बीप ऐकू येते आणि जोपर्यंत ती बीप चालू असते तोपर्यंत आपल्याला तिथेच थांबावं लागतं. बीप संपल्यानंतर आपण बॅलेट युनिट सोडू शकतो. आणि अजून एक फॅक्ट म्हणजे सुरुवातीचे पन्नास मतं हे ट्रायल अँड एरर साठी असतात, ज्याची काउंटिंग केली जात नाही. घाबरू नका, तुम्ही जर पहिल्या पन्नास पैकी येत असाल तर तुमचे मत वाया गेले असं नाहीये. जेव्हा मतदान सुरू होण्याची वेळ असते त्याच्या आधी हे पन्नास वेगळे वेगळे बटन दाबून ईव्हीएम मशीन व्यवस्थित काम करत आहे का नाही हे चेक करण्यासाठी हे पन्नास डमी वोट सुरुवातीला असतात. आणि हे त्या बूथवरच्या लोकांना माहिती असतात आणि बूथवरचे लोक या मशीनला टेस्ट करतात आणि जेव्हा त्या मशीननी सक्सेसफुल रिझल्ट दिले तेव्हाच ती मशीन सगळ्यांसाठी चालू केल्या जाते. एक गर्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या मशीन्स भारतातच बनवल्या जातात, म्हणजे मेड इन इंडिया. आणि अजून एक गर्वाची गोष्ट म्हणजे भारत देश हा या मशीनला बनवून दुसऱ्या देशांना पण वापरायला देतो, जसे की नेपाळ, भूतान, नवेबिया, केनिया आणि पाकिस्तान. हो, खरंच पाकिस्तान सुद्धा. मी पण हे वाचून आश्चर्यचकित झालो, परंतु हा डेटा गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध आहे. पाकिस्तान पण त्यांच्या इथे मतदान करण्यासाठी आपल्याच मशीनचा वापर करतो. म्हणजे बघा, पाकिस्तान हा स्वतःच्या टेक्नॉलॉजीपेक्षा जास्त भारतीय टेक्नॉलॉजीवर भरोसा ठेवतो. या आधीची जी ईव्हीएम मशीन होती त्याच्यामध्ये तीन हजार आठशे चाळीस मतदान करण्याची क्षमता होती, पण आता त्या मशीनला अपडेट करण्यात आलेले आहे आणि आता त्या मशीनमध्ये फक्त दोन हजार मतं नोंद केल्या जाऊ शकतात. तसेच पहिल्या मशीनमध्ये सोळा नावं लिहिण्याची क्षमता होती आणि त्याला आता बदलून चोवीस उमेदवाराचे नावं लिहिण्याची क्षमता बनवण्यात आलेलं आहे. याच्या आधी काय होत होतं तर सोळा पेक्षा जास्त जर उमेदवारांची संख्या असेल तर बाजूला दुसऱ्या मशीन ठेवल्या जात होत्या, पण आता एकाच मशीनमध्ये चोवीस उमेदवारांचे नावं लिहिल्या जाऊ शकतात आणि याच्या व्यतिरिक्त जर जास्त संख्या असेल तर दुसरी मशीन ठेवल्या जाऊ शकते. यावेळेस भारताच्या मतदानामध्ये एक पॉईंट पस्तीस लाख करोड रुपये खर्च झालेला आहे. याच्या आधी दोन हजार एकोणावीस मध्ये जेव्हा इलेक्शन झालेले होते तेव्हा तब्बल साठ हजार करोड रुपये खर्च झालेला होता. आता तर biometric base voting I D card तयार करण्यात येत आहेत, जेणेकरून वेगवेगळ्या फ्रॉडवर स्थगिती आणण्यात येईल. यामध्ये तुम्ही बायोमेट्रिक म्हणजे फिंगरप्रिंट आणि त्याचबरोबर डोळ्यांचा रेटिना पण रजिस्टर्ड करू शकता. तुम्हाला हे माहिती आहे का की जी बोटावर शाई लावल्या जाते त्या शाईमध्ये चांदी असते? हो, खरंच शाई सिल्वर नायट्रेट पासून बनवल्या जाते. भारताच्या निवडणुकीमध्ये या शाईचा समावेश करण्याचे श्रेय निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांना जाते. पण ही शाई आली कुठून, याचा शोध कोणी लावला, आता आपण हे समजून घेऊया. यामध्ये वेगळ्या वेगळ्या रंगाचा आणि सिल्वर नायट्रेटच्या मिश्रणाचा वापर केला जातो. सगळे याला निवडणुकीची शाई म्हणून ओळखतात. ही फक्त चाळीस सेकंदात आपल्या बोटावर आणि नखावर मजबूत पकड बनवते. भरपूर लोक दावा करतात की याला अल्कोहोल किंवा लिंबूच्या रसनी किंवा सॅनिटायझरनी काढता येऊ शकतं, परंतु कितीही प्रयत्न करा ती तुमच्या बोटावरून लावल्यापासून बहात्तर ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत निघणं अशक्य आहे. काही रिसर्चमध्ये असं पण सांगण्यात येत आहे की ती शाई तेव्हाच निघेल जेव्हा नवीन स्किन तिथे जनरेट होईल, म्हणजे साधारणतः एक महिन्यानंतर. आता या शाईची निर्मिती कशी झाली हे बघूया. न्यूज एटीननी दिलेल्या एका न्यूजनुसार National Physical Laboratory N P L नवी दिल्ली येथील डॉक्टर नाहर सिंग हे सांगतात, या शाईला बनवण्याची पद्धत ही गुप्त ठेवण्यात आलेली आहे आणि या शाईचे पेटेंट सुद्धा करण्यात आलेले नाही, कारण की पेटेंट करत असताना पण हा फॉर्म्युला कोणाला तरी सांगावा लागतो. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की एकोणावीसशे बासष्ट पासून या शाईचा फॉर्म्युला किती सिक्रेट ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे एका अर्थाने याची रेसिपी कोको कोला पेक्षा पण जास्त सिक्रेट ठेवण्यात आलेली आहे. याच्या याच युनिकनेसमुळे याला मतदानात वापरलं जातं. आणि याचे फायदे असे होतात की एकदा ज्या व्यक्तीच्या बोटावर ही शाई लावण्यात आलेली आहे म्हणजे त्या व्यक्तीने मतदान केलेलं आहे. ती शाई जर एखाद्या व्यक्तीच्या बोटावर असेल तर तो पुन्हा एकदा मतदान करू शकणार नाही. म्हणजे या शाईने पुन्हा एकदा मतदान करण्याची समस्याचं सोल्युशन काढून दिलेलं आहे. म्हणूनच या शाईच्या प्रक्रियेला मतदानाच्या वेळेस लागू करण्यात आलेलं आहे. या एका बॉटलची किंमत एकोणपन्नास रुपये असते आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य होईल की एक दोन हजार एकोणावीस मध्ये तब्बल सव्वीस लाख अशा बॉटलचा वापर करण्यात आलेला होता. म्हणजे या बॉटलची कॉस्टिंग साधारण ते तेहतीस करोड रुपयापर्यंत गेलेली होती. एका बॉटलमधून साधारण ते साडेतीनशे लोकांच्या बोटावर ही शाई लावल्या जाऊ शकते. तुम्हाला वाटत असेल की एकाच वेळेस जर दोन किंवा तीन बटन दाबले तर काय होईल, तर काहीच होणार नाही. कारण की जेव्हा तुम्ही पहिल्यांदा बटन दाबता तेव्हा ती मशीन लॉक होऊन जाते आणि जोपर्यंत बाहेर बसलेला व्यक्ती कंट्रोल युनिटद्वारे निर्देश देत नाही तोपर्यंत कितीही बटन दाबला तरी काही फायदा होणार नाही. आणि आता तुम्हाला वाटेल की जेव्हा मशीन एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेण्यात येते तेव्हा जर कोणी त्या मशीनवर खूप सारे बटन दाबून दिले तर काय होईल? याचं सोल्युशन म्हणून या तीन मशीन वेगळ्या वेगळ्या बनवण्यात आलेल्या आहेत. आणि जेव्हा वोटिंगचा टाइम संपतो तेव्हा या मशीनच्या मागे असलेले क्लोजचे बटन दाबण्यात येते आणि तिन्ही मॉडेल्स वेगळे वेगळे केले जातात आणि त्यानंतर त्या मशीनवर कितीही बटन दाबले तरी काही फायदा होणार नाही. आणि अजून वेगळ्या पद्धतीने काळजी घेण्यासाठी त्या ईव्हीएम मशीनला स्पेशल बॉक्समध्ये ठेवण्यात येतं आणि त्या बॉक्सला पण लाखाचे सील लावण्यात येते आणि ते सील तेव्हाच काढण्यात येते जेव्हा मतमोजणी करायची असेल. आणि काउंटिंगच्या वेळेस vvpat आणि ईव्हीएम मशीन या दोघांचे कंपॅरिझन पण केल्या जाते. म्हणजे दोघांच्या आकड्यांमध्ये जर बदलाव दिसला तर लगेच लक्षात येते की या बूथवर काहीतरी गडबड करण्यात आलेली आहे. असेच या मशीनमध्ये नोटा नावाचे पण बटन आहे. तुम्हाला हा कधी प्रश्न पडला का की नोटा जिंकून आल्यावर नेमकं काय होईल? तर या प्रश्नाचे उत्तर सविस्तर मध्ये या व्हिडिओत तुम्हाला बघायला भेटेल. इथे क्लिक करून हा व्हिडिओ पूर्ण बघू शकता. एकंदरीत जर बघायला गेलं तर ही पूर्ण सिस्टम इतकी मजबूत आहे की याला हॅक करणं किंवा यात छेडखानी करणं मला तर शक्य वाटत नाही. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.